तर मित्रांनो, फायनली आपण ज्या की हनुमानवाडी म्हणून गाव आहे रत्नागिरी जिल्ह्यातील, हे सगळी टीम बघितली का? यांनी खूप यार सहकार्य केलं, जेवणाची सोय केली या ठिकाणी. आणि परत जर कधी रत्नागिरी कोकणामध्ये आलो तर नक्की या गावामध्ये भेट देईन. खूप छान वाटलं या सगळ्यांना भेटून.
येवा कोकण आपला कसा.
चल, भारी वाटलं, चला येतो. फायनल मित्रांनो, आम्ही आप्पांच्या घरी आजचं जेवण करायला आलेलो आहे. आणि आप्पांच्या घरी आम्हाला जेवायसाठी काय काय बघायचं तुम्हाला. गणेश आणि मी जेवण करतोय. जेवणामध्ये घरचा हरभरा, बटाटा, बटाट्याची भाजी, आमटी, पापड, लोणचं, राईस आणि तांदळाची भाकरी असं आजचं या ठिकाणचं जेवण आहे. भरपूर दिवसांना तांदळाची भाकरी खायला भेटली. आपल्या इकडे ज्वारी, बाजरी, गहू, इकडं काय तसलं बघायचंच नाही बरं का.
कोकणी जेवण आहे.
हे कोकणी जेवण आहे आता, रत्नागिरीतलं कोकणी जेवण हे बघा. तर फायनल मित्रांनो, आता रूमवरती आलोय. रूमवरती ते आम्हाला, त्यांनी आम्हाला म्हणले गादी या ठिकाणी आहे.
ही बाहेरची लाईट नको असली तर काय अडचण?
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. आत्ताशी उठलोय. आता गणेशने तर आंघोळ केलेली आहे, आता मी आंघोळ करतो आणि इथून कुठं समुद्र आहे तो समुद्र बघायला जातो. चला रत्नागिरीला.
रत्नागिरी.
इथनं किती आहे रत्नागिरी?
एक तासावर सांगितलंय.
1 तास अंतर आहे. बघू आता रत्नागिरी. तर फायनल मित्रांनो, आता आम्ही समुद्राकडे चाललेलो आहे. आता इथून समुद्र किती आहे तर 1 तासाच्या अंतरावरती आहे. उरकून झालेलं आहे. आता पहिल्यांदा आप्पाच्या घरी चाललोय. त्या ठिकाणी नाश्त्याची जर सोय झाली तर नाश्ता, नाहीतर आम्हाला मग बाहेरच कुठंतरी करायला लागेल नाश्ता.
कुलूप.
कुलूप आप्पाने ठेवलेलं का तू ठेवलेलं? हाय कुलूप आहे. चला आप्पाच्या घरी जाऊया. आता निघालोय आम्ही समुद्र किनारपट्टीवरती. एकही माणूस नाही या ठिकाणी, या गावात एकही माणूस नाही पाहू शकता तुम्ही. सुमसान, आम्ही दोघंच आहेत आणि आप्पा. कशी लोक राहत असतील काय माहिती बाबा.
हे आप्पा बी आपल्यामुळं थांबल.
ते पण नाही तर आप्पा तसं गुल नाही तर. गुरांचा गोठा आहे ह्यो. गुरांचा गोठा पाहू शकता कसा बनवलेला आहे त्यांनी आतमध्ये. हे पहा, एकदम प्रॉपर पद्धतीनं या ठिकाणचं वातावरण आहे का कोणाचं एक ना दोन, लांब लांबपर्यंत माणसांचा आवाज नाही, प्राणी पक्ष्यांचाच फक्त आवाज किलबिलाट आहे. दारापुढं हे हापूस आंब्याचे झाड आहेत. त्याच्या पलीकडे बघितलं की फणसाची शेती आहे, त्याच्या पलीकडे काजूचे झाड आहेत, त्याच्या पलीकडे नारळाचे झाड आहेत. आप्पाचं घर तुम्हाला दाखवतो आता कसं बनवलं बघा त्यांनी. पाठीमागं काय तर नारळाचे झाडं.
आप्पाच्या इथं आलो होतो आणि आप्पांच्या घरच्यांनी आमच्यासाठी आहे ना जेवणासाठी ताट लावलेलं आहे, हे पाहू शकता. तर जेवण करूया आणि मग पुढच्या प्रवासाला निघतो. भेंडी, चटणी आणि चपाती.
चटणी चालते ना तुम्हाला?
हो, चालते चालते.
हा.
तर शेतीला जाताना पण चटणी जवला म्हणतात ना,
भेंडी.
असतं ते.
एवढे पण असतात, एवढं पण असतं.
नाव काय त्याचं फळाचं?
रातांबी बोलतात.
काय?
रातांबी ते बघा झाड आहे आमच्या इथं आहे.
मग आंब्याचाच प्रकार आहे का तो?
रातंबी.
हा, असं म्हणजे आंबटच आहे ते. पान खाऊन बघितलं ना तरी आंबट लागेल बघा. त्या नारलीत बघा आहे आमच्या.
नाही नाही, ज्याला कोकम म्हणतो ना आपण, आता हे कोकम, ते आंब्याचं झाड आहे का कोकमचं सेपरेट झाड आहे?
हा, कोकमचं सेपरेट झाड.
वेगळंच झाड आहे ते.
हा,
ते घरी बनवलंय का?
हे त्याचं पाणी येतं ना, ते कोकमांना हे देऊन 3 कुटा द्यायला लागतात त्यांना.
हम्म.
ते मीठ टाकायचं आणि ती परत वालसी टाकायची. 2 दिवस झाली का परत ती या पाण्यात टाकायची, परत ती काढायची, अशी सुकवायची आणि एक दिवस दवात ठेवायची. दव पडतो ना रात्रभर, त्याच्यात ठेवायची आणि मग चौथ्या दिवशी काढायची ती.
हम्म.
ते हे पाणी उरतं तर ठेवतं, मच्छीला होतं ते फ्राय करताना मच्छी.
हम्म.
मासे बनवायसाठी.
हा, ते
हे असं पिऊ शकतो का?
त्याच्यात साखर टाकायला लागेल.
त्याचं कोकम सरबत म्हणजे हीच का?
नाही तो वेगळा. ते असे वाट्या करायच्या ना त्या रातांब्याच्या, त्याच्यात साखर भरायची आणि असे मोठं टीलचं पातेलं नाही तर जर्मनचं डबं, त्याच्यात ती अशा वाट्या गोल गोल लावत नाही त्या थरावर थर, आणि ते उन्हात ठेवायचं. मग ती साखर विरघळते, मधीसारखं होते. मध माहिती आहे तुम्हाला?
हा, मवाळाचा.
तसं, हा तसं होतं ते. मग त्या वाट्या काढायच्या, सर्व त्या रस खाली टोपात असेल नाही तर डब्यात, आणि तो बाटलीत भरायचा.
लय अवघड आहे सगळं प्रोसिजर.
हा, मग तो संडासवर वगैरे औषध आहे तो असं. मी आत्ताशीच लावले स्वतःची, नाही तर ती आमची बाजूची शिंदे म्हणून आहेत ना, त्यांच्या आपले रातांबी खाली पडले का आपण आणायचं थोडंसं, आपले आपले वक्तापुरती करायची.
आपल्या.
ते मयूच्या आईला द्यायला लागतात, पप्पूला द्यायला लागतात.
हम्म. त्यांना कोकम जास्त लागतं ना?
हा
मच्छी जास्त असते ना.
हा, ते मग फोन करणार, घेतलं पाणी पण नेणार मच्छीला, माझ्या पोरग्यांना, माझ्या पोरग्याच्या मेवण्या आहेत त्यांना, माझा भाव आहे, भाची आहेत परत माझ्या भावाच्या पोरी मुंबईला.
भाऊ कुठं आहे तुमचा? मुंबईतच?
त्या येतात मे महिन्यात, जावई बिवई इथे येतात, 10-12 दिवस असतात इकडं सर्व.
ते हे पाणी टाकीत नाही, मग ते मच्छी आपली घेतली ना फ्राय करायला, मग ते लावायला लागतं ना.
मित्रांनो, रात्रीचं देखील प्लॅनिंग झालेलं आहे, कारण ह्यांच्या मळ्यामध्ये रानामध्ये ना अनेक जनावरं शेतीची नासाडी करतायत. त्यामुळे रात्रीचं प्लॅनिंग काय आहे ते तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये सांगत नाही आहे, ते संध्याकाळीच बघा, आहे की नाही. जे आपल्याला काय बघायचं आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून रात्री बघायला भेटेल. पण आता आपण निघालेलो समुद्र किनारपट्टीवरती फिरण्यासाठी. आता इथून कुठलं गाव सांगितलं ते कुठला गड?
पूर्णगड.
पूर्णगड. पूर्णगडाच्या दिशेने निघालेलो आहे आम्ही.
लास्ट.
लक्षात ठेवू नाव.
हा पूर्णगड.
पूर्णगड नाही तर लिहून देऊ.
नाही, आता व्हिडिओमध्येच रेकॉर्डिंग नाव आहे पूर्णगड.
आता काहीतरी व्हिडिओ बघणार.
तर पूर्णगड आहे. हां
हा, अगदी सह्याद्रीपासून सुरुवात झाला तर पूर्णगडला कोकण खलास, त्याच्या पुढे सगळा समुद्र.
हां
सगळं समुद्र.
हां, म्हणजे लास्टच पूर्णगड म्हणायचं आणि तिथून पुढे डायरेक्ट लास्ट
हा, राष्ट्र लास्ट पूर्णगड.
तिथून पलीकडे भारताची बाउंड्रीज म्हणायची ही.
संपली.
मग तिथून समुद्र.
समुद्र.
तिथून समुद्र भारताचा.
हां, ओके.
बरं, लवकर या, सांभाळून जावा.
हो हो.
हा,
तर चला आता पूर्णगड पाहण्यासाठी निघूया.
तुमचा फोन चालू असणार ना?
माझा कायम चालू.
चला, गाडी बघा कुठे आहे आपली.
तर आमची गाडी कुठे हे बघायचंय पहिल्यांदा. हे सगळं वातावरण असं इथलं बघा, परिसर मित्रांनो कसं आहे. खोकला काय राही नाही अजून, औषध घेतलंय. आपल्याला गाडीचा मार्ग हाच आहे. चावी घेतली आहे.
ए, इथं नाही गाडी.
पण रात्री या ठिकाणी गाडी लावली होती. आता दोरी इथं सोडून ठेवू. ही गाडी या ठिकाणी आहे. बॅगेपाशी आलेलो आहे. गडाचं नाव काय?
गाडी पूर्णगड.
पूर्णगड. आता त्या पूर्णगडाचं नावच लक्षात ठेवतो, पूर्णगड, आणि पूर्णच नाव लक्षात ठेवतो. त्या गाडीवरती बसलो नाही बघा काय काय घेतलं त्यांनी. परत एकदा आमच्याकडे वजं कमी करायचा प्रयत्न करतो आणि वजं काय, छोटी बॅग घ्यायची होती पण ती विसरलो, असून सुद्धा घेतली नाही. त्याचा आता हे पश्चाताप होतोय की आपल्याकडे बॅग असते तर बरं झालं असतं. मोठी बॅग आहेच, पण मोठी बॅग तरी कवर फिरवणार आहे. आणि गाडीचं सीट एकच असं आहे की छोटं असल्यामुळे आहे ना. आणि इथं बघा गॅप एवढा आहे. चला पहा संपूर्ण व्हिडिओ. बाय. पूर्णगडच्या दिशेने निघालेलो आहे. लांब लांब पर्यंत माणसंच नाही येत. आम्ही निघालोय, आम्हाला काय कधी कराय. तर मॅपच्या साह्याने निघालोय. कधी 21 किलोमीटर मॅप दाखवतो, कधी 11 किलोमीटर वरती आलो. आता 9 किलोमीटर वरती चाललोय आणि त्या ठिकाणी समुद्र एका साईडला, नदी आहे, दुसऱ्या साईडला समुद्र. आता काय जिल्हा परिषद शाळा, आदर्श शाळा, भडे नंबर 1. हे बघा जिल्हा परिषद शाळा. शाळा पावस किती होता? 13 किलोमीटर होता.
नाही, पाऊस जवळ आहे आता.
पावस का?
नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे रत्नागिरी या जिल्ह्यामधील हनुमानवाडीमध्ये. हनुमानवाडीमध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाठीमागं पाहू शकता क्रिकेटचे सामने चालू आहेत. कोण म्हणतं क्रिकेटचे सामने खेळायसाठी मोठं ग्राउंड लागतं किंवा आंतरराष्ट्रीय स्टेडियम लागतं, असं काही नाहीये. रत्नागिरीमध्ये आल्यानंतर छोट्या छोट्या पाड्यावरती, खेड्यावरती आणि एखाद्या छोट्या लोकवस्तीमध्ये असताना हे ग्राउंड, आणि ग्राउंडमध्ये ना हे मुलं मुंबईवरनं आलेली आहेत. आपल्या गावाकडे आल्यानंतर असे छोटे छोटे सामने भरवतायत आणि सामने भरवल्यानंतर याचं ना या ठिकाणी हनुमानवाडीमध्ये आल्यानंतर नुकतंच सामन्याला सुरुवात झालेली आहे. सामने हे 4 षटकांचे आहेत. Vilas Waghchoure, राहणार कुठे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मागील 2-3 दिवसापासून मी रत्नागिरीमध्ये फिरतोय, कोकण फिरण्यासाठी खरं तर आलेलो आहे. माझा युट्यूब चॅनल आहे विलास स्नेक. मी सर्पमित्र आहे, 19 राज्य फिरलेलो आहे, 22 जंगल, 105 गडकिल्ले, शेजारचा देश नेपाळ, नेपाळ पण सायकलवरती फिरायला गेलो होतो. बारामती ते केदारनाथ, आता गावाचे नाव लक्षात राहतील का बघा तुमच्या. केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, हरिद्वार, ऋषिकेश, नीलकंठ, पुष्कर, जयपूर, उज्जैन, देवप्रयाग, प्रयागराज, पशुपतीनाथ, काठमांडू, लुंबिनी, गोरखपूर, अयोध्या, ओंकारेश्वर, उज्जैन, महाकाल, शिर्डी, साईबाबा, धारेवाले, माहेश्वरी, महू करून मी माझ्या घरी आलो होतो. जवळपास 5900 किलोमीटर सायकल चालवली होती आणि खूप काही असं शिकाय भेटलं. अनेक गावांमध्ये जाऊन, वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन, नेपाळ सारख्या देशामध्ये जाऊन खूप छान वाटलं. आणि तुमच्या या क्रिकेटच्या सामन्यासाठी पुढील मी वाटचालीस शुभेच्छाही देतो आणि यशस्वीरित्या सामने पूर्ण करतात.
धन्यवाद मित्र हो. आमच्या आज गावड्यांबेरेतील या हनुमानवाडीमध्ये, आमच्या रत्नागिरी जिल्हा आणि तालुका आमचा रत्नागिरीचा आहे आणि त्यामधील हा आमचा गावड्यांबेरे गाव. या गावड्यांबेरे गावामध्ये आमच्या हनुमानवाडीमध्ये हनुमान उत्सव आम्ही खूप मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो साहेब. प्रेमी आणि या ठिकाणी आमचे सर्व खेळाडू उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने मी प्रथम आपले खूप खूप या ठिकाणी आभार मानतो, तुमचं स्वागत करतो की आमच्या या उद्घाटन प्रसंगी आपण येऊन आमच्या या बजरंग प्रीमियर लीगची शान वाढवलेली आहे. त्याबद्दल मी तुमचे आमच्या सर्व पुन्हा एकदा मंडळाकडून धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं आमचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी
इंस्टाला 95,700 फॉलोअर्स आहेत आता चालू करंटली आणि युट्यूबला 24,000 सबस्क्रायबर आहेत. तर विलास स्नेक सर्च जरी केलं तर तुम्हाला सापांवरती, गडकिल्ल्यांवरती, जंगलावरती सगळी माहिती त्याच्यावरती. आणि आजचा ब्लॉग पण मी त्याच्यावरती मेन्शन करतोय थोड्या वेळात.
उद्घाटन होत आहे. बॉलिंगचा टॉस माझ्या हॅलो, सामन्याचा टॉस झालेला आहे. हॅलो, सामन्याचा टॉस झालेला आहे आणि पवन.
इकडच मार.
सामन्याला सुरुवात करायची आहे पंचांनी. हॅलो, सामन्याला सुरुवात करायची, अजून बरेच सामने आपल्याला खेळवायचे आहेत. पाहूया पहिला चेंडू अभिजित यांचा कोणत्या प्रकारे हा चेंडू फेकतील. पहिला चेंडू आणि मला वाटतं दोनच चेंडू झाले गणेश वाटेकर. आणि हा चेंडू आणि चेंडू अडवलाय आणि इथे मला वाटतं फलंदाज आहे. लाल परीचं आगमन झालेलं आहे. लाल परी, लाल परी, कृपया सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. आपल्या महाराष्ट्राची आन बान आणि शान लाल परी, महाराष्ट्र. गाडी नंबर 2125 आणि गाडी नंबर 2126. ते मला वाटतं सुभाष खेडकर त्यांनी सुद्धा या नंबरकडे लक्ष द्यायचं आहे. 2125 आणि 2126, सुभाष कोणताही एखादा असू शकतो.
मासे आहेत का?
जयमान संघाने टॉस जिंकलेला आहे आणि पाहूया. तो माझा आहे तो मोबाईल.
तर मित्रांनो, मोकळ्या वेळेत जसं आपण म्हणतो ना, एक मछुआरा जो एक कोळी समाज, एक बांधव मासे पकडायला जातो आणि ते बोटीवरती जातो. अशीच बोट ती पाण्यामध्ये तरंगत नाहीये, तिची तितकीच काळजी देखील घेतली जाते. गणपतीच्या या 9-10 दिवसासाठी बोटी पाण्याच्या हात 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 बोटी बाहेर काढल्या जातात आणि नंतर तिचं काम केलं जातं. आणि गणपती झाले की पुन्हा या बोटी पाण्यामध्ये जाणार आहेत. आता कधी जाणार बोटी पाण्यामध्ये? हा, मग किती दिवस राहता आतमध्ये? आतमध्येच नाही नाही, हे काढायचे मासं तिकडं तुम्ही 2 महिने घरी कधी येता? डेली जाऊन येऊन करायचं. हा, पहाटे जायचं आणि संध्याकाळी यायचं. ओके,
वन डे पिकनिक आहे, म्हणजे 12 तास.
12 तास 13 तासामध्ये सगळं रिटर्न. आता हे कुठली खाडी?
मुचकुंदी खाडी.
हे समुद्राचं हे.
हे खाडी आहे, पुढे हार्बर आहे, पूर्णगड हार्बर.
बर.
तिकडून लेफ्ट मारला ना तर समोरून दिसतं टॉवर तिकडून टोटली हार्बर मोठा समुद्र. आता तुम्हाला दाखवतो, तुम्ही थांबलात पण बोट दुसरी काढते.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे संपूर्ण खाडी आहे. या ठिकाणी आहे ना मचकुंदे खाडी.
मुचकुंदी खाडी.
या मचकुंदे खाडीचे हे पोरं इथं मित्र आहेत आपली. जर कधी आला तुम्ही या ठिकाणी तर हनुमानवाडी या ठिकाणची असणारी आहे.
मॅचचे सामने खरं तर झालेले आहेत. हा संघ तुमचा विजय झाला ना आता?
हो, विजय.
आता किती किती राऊंड आहेत प्रत्येकाचे?
तीन तीन.
तीन तीन राऊंड आहे. आणि हरलेल्याला पण चान्स आहे का? आणि संघ किती आहेत? आठ?
आठ आठ.
साखळी फेरी आहे का? म्हणजे नॉकआउट सामने नाही आहेत?
नाही.
पॉईंट वरती, मग तो ज्याचा पॉईंट जादा जाईल तो वरती. तर तीन तीन सामने आहेत. आता एक आमचा संघ म्हणजे आमचा म्हणजे मित्र जिंकलेले आहेत आता. आता आम्ही चाललोय बघू समुद्राकडं. तर फायनल मित्रांनो, आता आपण आहे ना आपल्याला जो मित्र बोललेला आहे तो मित्र घेऊन चाललेला आहे, घराच्या दिशेने निघालेलो आहे. घर आहे का नाही माहिती नाहीये, तर ते समोर चाललंच ना, ती गाडी चालली आहे, ते घेऊन चाललंय. आता जेवणाची सोय केलेली आहे बोलतोय. लय भारी माणसं आहेत राव कोकणातली, म्हणजे खरंच सांगायचं झालं तर. अरे हे घरं बघितले ना तुम्ही, छोटे छोटे हे सगळे घरं कौलारू आहेत, असे घरं त्या ठिकाणी कौलारू. आणि इथून आम्ही मार्ग काढत चाललोय पुढे पुढे. कुठे जायचंय माहिती नाहीये. हे बघा पाण्याचा सोर्स कसा आहे, भारी आहे ना. इथलं जीवनच भारी आहे. पण म्हणजे नेहमी वाटतं ना, जे म्हणतात ना लोक गावाकडली लोक खरंच चांगले असतात, आणि खरंच या ठिकाणी आल्यावर तसं या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला तर समजणारच आहे. बारामती इथले लोक बारामतीच्या लोकांना खरंच रिस्पेक्ट देत आहेत. पण म्हणतात तुमचे डोकं आहे ना, तुमची बुद्धी म्हणजे पॉलिटिशियन आहे, पॉलिटिशियन राजकारणी लोक आहेत तुम्ही, फक्त एवढं तुमच्या डोक्यात राजकारण चालतं म्हणतात बारामती म्हटलं की. ठिकाणी खरं तर जेवण करण्यासाठी आणलेलं आहे. हे कोकणामधील एक रेस्टॉरंट आहे, या ठिकाणी हॉटेल देखील आहे. तर आपण आता वरती जाऊया, चला. आता कुठं आणलेलं आहे माहिती नाही, जेवण करायला बोललंय. इथं बार पण दिसतंय. आता मी काय पित नाहीये, पण घेऊ मजा लोकांबरोबर, प्यायची नाही पण बसू तर कमीत कमी.
चालू चाललो.
हा आपल्याला त्या काय नाव त्यांचं?
सुशील.
सुशील.
सुशील मिरजुळकर.
सुशील दादाने आपल्याला या ठिकाणी ऑर्डर दिली जेवण्यासाठी. आता इथं जेवण करतोय आणि पुन्हा आपण ज्या ठिकाणी क्रिकेट सामने होते चालू तिथं चालतोय. लय रिक्वेस्ट केली नको म्हणतोय तरी ते काय दम काढा नाही ऐका नाही. स्प्राईट नको, पाण्याची बॉटल, एवढी भारी लोक आहेत इकडली.
होय.
तर या तुम्ही कधी आला तर कोकणातले लोक खरंच मोवाळ आहेत, नारळाच्या पानासारखे, वरनं कठोर आहेत आणि आतून मवाळ आहेत, गोड गोड सारखी पाण्यासारखी नारळातल्या.
येऊया येऊया.
हे कधी कळतं जसं आपण कोकणात येतो कडाच्या बीचवरती ना जाता गावातील लोकांना खरंच मया आहे. आता तो बीचवरती असताना लोकांना मया आहे पण व्यवसायापुरती, पण प्रॉपर मया कोणाला आहे तर कोकणातल्या गावातल्या लोकांना या ठिकाणी आल्यानंतर समजतं. चला आता नाश्ता करतो, जेवण करतो. नाश्ता तर नाही, आता जेवणच होईल आहे. आणि जेवण करून गणेश कसं वाटलं तुला? एकदम गुड. आता बघूया आणखी तो किल्ल्याचं नाव पूर्णगड.
पूर्णगड किल्ला.
त्या पूर्णगड किल्ल्यावरती जायचंय. सकाळी निघालोय घरातून, तर आता 2 जवळपास 12 1 तर होतच आलं. किती वाजले?
3:30 वाजले.
2:30 वाजले. आता आम्ही 11ला निघालोय, अजून तर जाणं झालंच नाही. चला संपूर्ण पुढे व्हिडिओ पहा. तर फायनल मित्रांनो जेवण करून झालंय. हे देखील मित्र आहेत आपल्या कोकणातलीच. आता मासं कधी धरायला जाणार आहेत ते त्यावेळेस आम्हाला घेऊन जाणार आहेत. आणि गणेशचं पण जेवण झालेलं आहे पोट भरून. आता एवढं पोट भरून झालं, किती झालंय?
फुटल थोड्या वेळात.
थोड्या वेळात पोटच फुटल.
अजून खाल्लं थोडं तर.
माझं तर फुटलंयच बाबा, फुटलंय का सुटलंय तेच कळा नाही. आणि चला आता निघूया आता किल्ल्यावरती,
पूर्णगड किल्ला.
पूर्णगड किल्ला. तर फायनल मित्रांनो ज्या ठिकाणी मंदिर होतं, क्रिकेटचे सामने चालू होते ना, तिथनं आम्ही फास्टमध्ये आलो. आता अजून आम्हाला थांबायला लागलं असतं. आता रोड फक्त कुठल्या दिशेला आहे? कुठला किल्ला?
पूर्णगड.
पूर्णगड कुठे आहे दादा? पलीकडे आहे का? रोड चुकलो, रोड चुकलो, चुकलो.